म्हणून आम्ही स्नॅपचॅटवर चॅटिंग करतो. बाबासाहेबांनी महात्मा फुल्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून रमाईला वाचायला लिहायला शिकवलं आणि ती रमाई बाबासाहेबाला पत्र पाठवते. ते जगातला आदर्श नातं आहे. पत्रामधले वेगवेगळे संदर्भ देते आणि पत्राच्या शेवटी फक्त एकच म्हणते की जेवणाची आबाद होऊ देऊ नका, तुम्ही काळजी घ्या, मी तुमचा संसार व्यवस्थित करणार आहे. आणि बाबासाहेब पत्र करतात, पाठवतात, रमा सध्या जरा नाजूक परिस्थिती चालू आहे, मी येऊ शकत नाही, पैसे पाठवू शकत नाही. अहो, वर्तमानामध्ये नवरा झोपल्याच्या नंतर त्याच्या खिशातले पैसे काढून घेणारी बाई, तिनं आदर्श घेतला पाहिजे की त्या काळात माझ्या रमाईनं 13 रुपये बाबासाहेबांना पाठवले आणि बाबासाहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभी राहिली. पोटची पोरं वारल्याच्या नंतर सुद्धा बाबासाहेबांना आदर देणारी आणि बाबासाहेबांचा सन्मान करणारी आदर्श माता म्हणजे रमाई आहे. आम्हाला ही रमाईची भूमिका, रमाईचा त्याग, रमाईचं समर्पण या पुढच्या काळामध्ये इथून जाणाऱ्या प्रत्येक पोरानं, प्रत्येक पोरीनं घेऊन जाणं म्हणजे आज जरा स्पष्ट बोलतो, आजच्या दिवशी फक्त रमाईचा फोटो डोक्यावर घेऊन फोटो काढून इन्स्टाला स्टोरी आणि व्हॉट्सअपला स्टेटस ठेवून अभिवादन होणार नाही, तर रमाईचं आचरण आचरणात आणून रमाईला सगळ्यात भावपूर्ण श्रद्धांजली ठरणार आहे.
एकदा जोरदार टाळ्या.
खर तर आज सगळेजण रमाईचा त्याग सांगतायत, या सगळ्या गायकांनी रमाईचा त्याग सांगितलाय, पण एक वाक्य बोलू, इकडं रमाई सुद्धा बाबासाहेबांच्या प्रेमामध्ये व्याकुळ होत्या आणि तिकडं बाबासाहेब सुद्धा रमाईच्या आठवणीमध्ये व्याकुळ होते. बाबासाहेबांची भावना व्यक्त करणारी श्रीकृष्ण राऊतांची एक कविता तुमच्या समोर ठेवतो. या बाबासाहेबांच्या भावना आहेत रमाई प्रती. बाबासाहेब म्हणतात, तिचा शब्द माझ्या भिडे काळजाला, तिचा शब्द माझ्या भिडे काळजाला, तुटे जीव माझा कळू दे रमाला. तिचा शब्द माझ्या भिडे काळजाला, तुटे जीव माझा कळू दे रमाला. जरी पत्र सांगे मुलांची खुशाली, जरी पत्र सांगे मुलांची खुशाली, कसा होत जातो तरी कंठ ओला, कसा होत जातो तरी कंठ ओला. तिच्या कंठण्याची कुठे सांग सीमा, तिच्या कंठण्याची कुठे सांग सीमा, कुठे अंत आहे तिच्या सोसण्याला, कुठे अंत आहे तिच्या सोसण्याला. इथे दूरदेशी मी मला आच लागे, इथे दूरदेशी मी मला आच लागे, उभे दुःख तिथे तिला जाळण्याला, उभे दुःख तिथे तिला जाळण्याला. तिच्या काळजीने कधी खिन्न होतो, तिच्या काळजीने कधी खिन्न होतो, परी वेळ नाही मला थांबण्याला, परी वेळ नाही मला थांबण्याला. मिळू दे सुखाचा तिला घास बुद्धा. बाबासाहेब म्हणतायत, मिळू दे सुखाचा तिला घास बुद्धा, असे वंद नाही तुझ्या कारुण्याला, असे वंद नाही तुझ्या कारुण्याला. आपण सर्वांनी माता रमाईचा त्याग घेऊन जावं ही भावना व्यक्त करतो. आणि मी आत्ता जी गझल म्हणली त्या गझलचा एक मुखडा चेतन कुमार चोपडे यांनी त्यांच्या सुमधुर आवाजामध्ये सादर करावा. एकदा जोरदार टाळ्या. हे पहा, इमानदारीने टाळ्या वाजवा. मिस कॉल हाणल्यावाने टॉक टाइम संपल्यावाने करू नका. हे सगळे टाळ्या का मागतात? कारण तुमची टाळ्यांची दाद ही या कलाकारांची जायदाद आहे, जायदाद. म्हणून जोरात टाळ्या.
हॅलो, माझे आमचे गुरुवर्य प्राध्यापक बुद्धरत्न लिहितकर सरांनी या गझलेला कंपोज केलेला आहे. ते लिहितात, तू तिचा शब्द माझ्या भिडे काळजाला, तिचा शब्द माझ्या भिडे काळजाला, तुटे जीव माझा कळू दे.